पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्यांचे नावे.
आमेन.
Hallelujah.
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 माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, खूप खूप बरे वाटते परत एकदा तुम्हा सगळ्यांना हॅपी क्रिसमस बोलायला. हालेलुया.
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 या हे सण आठवड्याचा सण आहे. हालेलुया.
हालेलुया.
मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांच्या हृदय आनंदाने भरलेला आहे. प्रियानो, प्रत्येक आनंदाच्या पाठीमागे, प्रत्येक आनंदाला जुळून अनेक प्रकारचं दुःख आहे. हालेलुया.
हालेलुया.
ही जी जग आहे, अनेक हिरो जगणारी जग आहे. या हिरो लोकांच्या ही जे जग आहे, या जगामध्ये आपण पाहत आहे की या हिरो यांच्या पहिले गेलेले थोडे लोक आहेत. हालेलुया.
हालेलुया.
जगाने बघितलेला सर्वात मोठा हिरो कोण आहे? हालेलुया.
हालेलुया.
अनेक हिरो लोकांनी बोलले, मी आणि अलेक्सांडर नेपोलियनने सांगितलं. हालेलुया.
हालेलुया.
आम्ही खूप काही काही विजय, अनेक ना अनेक देश आम्ही जिंकलो, खूप मोठे होतो आम्ही. हालेलुया.
हालेलुया.
तरी शेवट त्यांनी कबूल केलं, प्रभू येशूने जे हृदय जिंकले, त्यांनी जे जे राज्य तयार केले त्याला अंत नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
ही जग युद्धाच्या ठिकाण आहे. इथे टक्कर मारणे लोकांच्या आनंदाची गोष्ट आहे. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
दैवी ज्ञान मिळालेले लोक टक्कर मारायला न जाता जीवन जगत आहे, बाजू देत आहे. मी तुम्हाला जगाने बघितलेला सर्वात मोठा हिरो असलेले येशूविषयी बोलत होतो. हालेलुया.
हालेलुया.
त्या येशूविषयी बोलताना पवित्र ग्रंथ आपल्याला दाखवून देणारा एक व्यक्ती आहे. संत लूकच्या शुभवर्तमानामध्ये अध्याय एक वचन चौऱ्याहत्तर पासून आपण असा प्रकारे पाहत आहे, परमेश्वर शत्रू लोकांच्या हातातून वर सुटका देऊन देवाच्या राज्याची स्थापना करण्यासाठी एक तारणाराला उभा करत आहे, त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी. हालेलुया.
Hallelujah.
आणि इथे आपण शहात्तरावा वचन, हालेलुया, सेव्हन्टी Six मध्ये सुंदर असा हे वचन पाहत आहे, आपण ऐकूया.
Hallelujah.
आणि हे बालका, तुला परात्पराचा संदेष्टा म्हणतील, कारण प्रभूचे मार्ग सिद्ध करण्याकरिता तू त्याच्यापुढे चालशील.
हालेलुया.
Hallelujah.
प्रभूचा मार्ग सिद्ध करण्यासाठी तू त्यांच्या पुढे चालशील. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
कोणाबद्दल बोलत आहे? सकरियाचा मुलगा, त्याचं नाव आहे योहान बाप्तिस्ता दादा. हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah. हा जो Yohan बाप्तिस्ता दादा आहे त्यांच्याविषयी देवानी आगाऊ योजना आखून ठेवली.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 तुम्हाला माहिती आहे, आजच्या सण येशूच्या जागेवर मरण पावलेले तीस पेक्षा जास्त जे लहान मुलं, दोन वर्षापेक्षा छोटा. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
हे मुलं कोणासाठी मेले? कोणाच्या जागेवर मेले? कोणाला जगवण्यासाठी मेले? Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
या सगळे मुले, तीस मुलं किंवा त्यापेक्षा जास्त मुलं, हालेलुया, यांच्या मरण येशूला जगवण्यासाठी झालं.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रभू येशूने सांगितलं, योहानापेक्षा मोठा कोणी जन्माला आलेला नाही स्त्रियांमधून. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Yohan इंग्लिशमध्ये त्याला फोर रनर म्हणतो, येशूच्या पहिले आलेला. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
त्या दर्जामध्ये त्यांच्या सोबत ऑल्टरवर जागा मिळवणारा आहे. ऑल्टरवर जागा मिळवणारा आहे कोण? या लहान मुलं, रक्तसाक्षी झालेले. हालेलुया. ख्रिस्त मंडळी सांगत आहे, पहिले रक्तसाक्षी संत स्टीफन आहे म्हणून.
Hallelujah.
संत स्टीफन पहिले रक्तसाक्षी बनत आहे तेव्हा त्याच्या अगोदर रक्तसाक्षी झालेले लोक आहेत हे जे छोटे मुलं जे बेथलेहेम भागामध्ये मरण पावले. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, जगामध्ये असे पण थोडे लोक आहेत, माझ्यापेक्षा पुढे कोणालाही जागू देणार नाही, माझ्यापेक्षा पुढे कोणालाही जाऊ देणार नाही. Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. कितीतरी लहान मुलांचे जीवन जन्माला यायच्या अगोदर कितीतरी लोकांनी, जसे एक झाडाचा पहिले पाला बाहेर पडत आहे तेव्हाच जसं जाऊन आपण ते तोडून टाकतो, तसा प्रकारे कितीतरी लहान बालकांचं जीवन या जगामध्ये नष्ट होत आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
मी ओळखणारे अनेक कुटुंब आहेत जिथे आशीर्वाद नाही असा जीवन होते, ते सगळे आशीर्वाद गमावलेले जीवन ते कुठे चालू होत आहे माहिती आहे? हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, अनेक कुटुंबांमध्ये एक अबॉर्शन झाले तर ते कुटुंब शापित होत आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
लहान मुलांचा आत्मा जे मरण पावले येशूच्या जागेवर, ते देवदूत आहेत. आज ते स्वर्गामध्ये जागा घेतलेले लोक आहेत. हालेलुया.
हालेलुया.
हे जे लहान मुलं मरण पावलेले येशूसाठी, त्या मुलांच्याकडे आपण या अबॉर्शनच्या पापामध्ये सापडणाऱ्या प्रत्येक बालकासाठी आणि त्या पापामध्ये सापडणाऱ्या आई वडील, त्याला पाठिंबा देणारे जे जे महासैन्य आहेत, त्या सगळे जे शैतानाच्या हातात आहे त्यांच्यासाठी आपण मध्यस्थी प्रार्थना करू. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, आपण कोणाचाही जीव घ्यायचं नाही. येशूने सांगितलं, कोणालाही मूर्खा म्हणून हाक मारू नकोस, कारण लहानातील एकाचा अपमान करणारे जे व्यक्ती आहे त्यांनी येशूचाच अपमान केलेला आहे.
हालेलुया.
Hallelujah.
माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, जरा आपण छोटा झाला तर काही होते, काही होते. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
तू जर कोणाला तरी जगवण्यासाठी छोटा झाला, स्वर्गामध्ये तुझं नाव आहे प्रियानो. परमेश्वर तुझ्या केवढे काळजी घेणार. स्तोत्र एक्केचाळीस मध्ये सुरुवातीपासून जे चार वचन जेव्हा आपण वाचतो तेव्हा परमेश्वर तू जर दया दाखवलं तर परमेश्वराचे केवढे आशीर्वाद तुझ्या बरोबर येणार त्याबद्दल लिहिलेलं आहे. हालेलुया. ते येशूप्रमाणे आहे.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
स्तोत्र एक्केचाळीस वचन एक ते चार.
जो दीनांची चिंता वाहतो तो धन्य. संकटसमयी परमेश्वर त्याला मुक्त करील. परमेश्वर त्याचे रक्षण
जेव्हा तू दीनांचा विचार करताय कधी पण, हालेलुया.
Hallelujah.
प्रियानो, असे कोण आहे ज्यांच्या घरात शेजारी कोणी आजारी नाही? Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
प्रत्येक गावातून कोणतरी इकडे तिकडे हॉस्पिटलमध्ये आहे. त्या थंडीच्या काळामध्ये अनेक लोक तापाने वर भाजलेले आहेत. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
आजपर्यंत कधी आयुष्यात एखादी आजारी माणसांना भेटायला तुम्ही गेलं नाही तर या नाताळ तुमच्या सफल होण्यासाठी कोणतरी एका पेशंटना यावेळी या दोन तीन दिवसामध्ये जाऊन भेटून या. तू त्यांच्यावर दया दाखवताना तुला काय काय मिळणार हे या वचनामध्ये लिहिलेलं आहे, आपण ऐकूया.
परमेश्वर त्याचे रक्षण करील
परमेश्वर त्याचं रक्षण करणार आहे. पुढे,
व त्याचा प्राण वाचवील.
त्याचा प्राण तू स्वतः जेव्हा अडचणीत आहे तू केलेले बारीक सारीक गोष्टी स्वर्ग आठवणीत ठेवणार, परमेश्वर तुझं रक्षण करणार. पुढे,
भूतलावर तो सुखी होईल.
तुझ्या जीवन सुखमय होणार. दुसऱ्यांना जगू द्यायचं. हालेलुया.
Hallelujah.
दुसऱ्यांना प्रोत्साहन द्यायचं. हालेलुया.
Hallelujah.
आपल्या दोन फूट जमीन कमी झालं तरी, हालेलुया, दुसऱ्यांसाठी तुम्ही जे केलं कोणतरी कधीतरी आठवणीत ठेवणार.
Hallelujah.
माणसाने आठवण नाही केलं तर स्वर्ग कायमच्या आठवणीत ठेवणार. हालेलुया. पुढे,
Hallelujah.
आणि तू त्याला त्याच्या वैऱ्यांच्या इच्छेवर सोडणार नाहीस.
प्रियानो, जगामध्ये अनेक लोक शत्रूच्या हातामध्ये सापडत आहे, भयानक त्रासातून जात आहे. कितीतरी लोक शत्रूच्या हातामध्ये त्रासातून जात आहे.
रोज कितीतरी लोकांचा फोन येत आहे. हालेलुया.
Hallelujah.
तू जेव्हा कोणावरती तरी दया दाखवत आहे, मरायला पडलेले लोक, आजारी पडलेले लोक, त्रासातून जाणारे लोक, हालेलुया, तू त्यांच्यावर दया दाखवत आहे, तेव्हा हा परमेश्वर, हालेलुया, जो तीस मुलांना स्वतःच्या जागेवर मरायला संधी दिली, हालेलुया, Hallelujah, हा परमेश्वर तुझ्या आठवण ठेवणार आहे.
Hallelujah. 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 Hallelujah.
तो रोगाने अंथरुणास खिळला असता परमेश्वर त्याला सांभाळील.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
भारताचा पूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग मरण पावलेले आज दिवस आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
या जगामध्ये सगळे लोक एक दिवसी, जसे आपण न्यूज छापताना लिहितो, अल्पशा आजारामुळे, हालेलुया, किंवा रोगी आहे म्हणून मरण पावलेली गोष्टी आपण रोज ऐकतो.
Hallelujah.
ते आपल्या पण जीवनाच्या गोष्ट आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
आगाऊ परमेश्वर सांगत आहे, तू दया दाखवलेले माणूस असेल तर जेव्हा तुझ्या मरणाचा क्षण येत आहे, परमेश्वर स्वर्गातून तुझ्या काळजी वाहणार आहे. हालेलुया.
Hallelujah.
आजच्या ही जे सेशन आहे हे संपायच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट बोलतो प्रियानो. Praise the Lord.
Praise the Lord.
अनेक मम्मी, अनेक पप्पा ज्यांच्या घरामध्ये लहान बालक मरण पावलेले आहेत, त्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी कुठेतरी देवाने मला संधी दिलेला आहे. हालेलुया.
Hallelujah.
आजच्या या सुंदर दिवसी त्या सगळ्या पप्पांचा मी आठवण करत आहे, त्या सगळ्या मम्मींचा मी आठवण करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
तुम्हा सगळ्यांसाठी हे जे लहान मुलं येशूच्या जागेवर मरण पावलेलं आहेत, ते स्वर्गामध्ये तुमच्यासाठी मध्यस्थी प्रार्थना करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
या जगामध्ये लहान मुलं मरण पावलेलं आहे, त्या परिस्थितीमध्ये कोणीही पप्पा सहन करू शकत नाही, कोणीही मम्मी सहन करू शकत नाही. हालेलुया.
Hallelujah.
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 जगाच्या विचारानुसार तरी आज देवाचे वचन ऐकणाऱ्या प्रत्येक कुटुंबातील या परिस्थितीतून गेलेल्या आई वडिलांना मी मनापासून बोलतो, हालेलुया.
Hallelujah.
ख्रिस्ती जीवन या जगाचा जीवन मात्र नाही प्रियानो. देवाची दया, देवाचे प्रेम आनंद आहे.
देवाची दया, देवाचं प्रेम अनंत आहे, ते संपत नाही प्रियानो. हालेलुया.
Hallelujah.
तुमच्या घरातून मरण पावलेले बाळ ते आबा पित्याच्या सानिध्यामध्ये ही जे लहान मुलं आहेत, स्वर्गामध्ये परमेश्वराचा चेहरा निरंतर पाहणाऱ्या त्यांच्या बरोबर तुमचे मुलं आनंदामध्ये सहभागी होत आहे. म्हणून देवाचं वचन आपल्याला सांगत आहे, रडणे बंद करा. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the
देवाचे वचन आपल्याला सांगत आहे. हालेलुया.
Hallelujah.
ख्रिस्ताला न ओळखणाऱ्या अन्य लोकांसारखा आपण रडायचं नाही. Hallelujah.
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 Yohan बप्तिस्ता दादा येशूसाठी मेला. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, त्याच्या पण पहिले हे लहान मुलं मरण पावले. हालेलुया.
Hallelujah.
तुमच्या कुटुंबातील मरण पावलेले मुलं ते पण तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. जगामध्ये कोणी अबॉर्शनचा पाप कधीच करू नये. हालेलुया. आपण मनापासून प्रार्थना करूया.
Hallelujah.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
माझ्या प्रिय बंधूनो, माझ्या हातामध्ये जो बाळ येशू आहे, हा बाळ येशू तुम्हा सर्वांना सांगायला मला सांगत आहे, सगळ्यांना क्षमा करा म्हणून. आजच्या सुंदर दिवसामध्ये अशा नको होऊ. तुमच्या हृदयामध्ये कोणाबद्दल राग आहे, समर्पण करा, क्षमा करा. हालेलुया.
Hallelujah.
माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, तुमच्यामध्ये कोणाचा तरी पायाला जे त्रास आहे, खास करून कोणाच्या तरी पायाच्या पाठीमागच्या भागामध्ये, गुडघ्यापासूनच्या भागामध्ये खूप त्रास होत आहे. काल पण हे संदेश देवाने दिले होते, सुजन, दुखणे हे सर्व मिळून अशा अनेक लोकांना प्रभू सुटका देत आहे. आज वाचन ऐकणाऱ्या लोकांमध्ये कोणाच्या तरी पोटामध्ये असलेली गाठ प्रभूने आज दूर केलेला आहे. आजच्या सर्वात सुंदर संदेश म्हणजे डिप्रेशन मध्ये सापडलेले अनेक पेशंट, पुरुषांपेक्षा अनेक स्त्रिया जे डिप्रेशनमध्ये सापडलेल्या आहेत त्यांना परमेश्वर आज बरे करत आहे. पुरुष लोक पण, स्त्रिया पण. हालेलुया.
हालेलुया.
त्यातील एक बहीण जिला मध्ये मध्ये चक्कर वर येत आहे, उभा राहता येत नाही, अशा डिप्रेशनचा त्रास असलेल्या एका बहिणीला आज पूर्ण सुटका येशू देत आहे. नर्वस रिलेटेड प्रॉब्लेम्स असलेल्या, मेंदूच्या विषयी तक्रार असलेल्या काही लोकांना प्रभू आज बरे करत आहे. स्कूटर चालवताना त्रासातून गेले, ऍक्सिडेंट झाले, त्याचा परिणाम भयानक होता, अशा एका व्यक्ती जे अडचणीत आहेत त्यांना आज येशू बरेपणा आणि सुटका देत आहे. श्रीमंत बनण्याच्या इच्छेने नको अशा काही गोष्टी केले, आज अडचणीत आलेला आहे, अशा कोणाला तरी प्रभू जीवनाच्या मार्गामध्ये जगण्यासाठी ज्ञानाचे दान देत आहे. श्रीमंतीसाठी प्रियानो चुका करत बसू नका. पटकन पैसा मिळवण्याच्या कामामध्ये गुंतायचं नाही, ते तुम्हाला नंतर खूप मोठ्या त्रासामध्ये पोहोचवणार आहे, त्यात पडायचं नाही. हालेलुया.
हालेलुया.
ख्रिस्त मंडळी, भारत देश लोकांना वाढवण्यासाठी अनेक स्कीम तयार केलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
परमेश्वर मंजूर करणारा अनेक मार्ग आहे, त्या मार्गातून जायचं. हालेलुया.
हालेलुया.
चुकीच्या कुठल्याही मार्गातून नाही जायचं. हालेलुया.
हालेलुया.
मसल कॉन्ट्रॅक्शनचा प्रॉब्लेम असलेल्या अनेक लोक, म्हणजे शरीरातील स्नायू जबरदस्त खेचल्यासारखा वगैरे दुखणे त्रास होत आहे अशा काही लोकांना, काही लोकांना छातीचा अर्धा छातीचा भाग खूप दुखत वर आहे, अशा लोकांना प्रभू वाचवत आहे. कोणाचा तरी एक कुटुंब मंत्रतंत्राचा करणीबिरणीचा भयंकर मोठा बंधनामध्ये सापडलेला आहे, त्यांना प्रभू येशूच्या विशेष सानिध्याच्या अनुभवाने आज पूर्ण सुटका देव देत आहे. तुम्ही तारणाऱ्या येशूला तुमच्या घरी स्वीकार करा. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो.
आमेन.